नमस्कार, श्री स्वामी समर्थ, गुरुदेव दत्त. सीमा गायकवाड या यूट्यूब चॅनलवरती सर्व स्वामी भक्तांचे स्वागत आहे. 19वा अध्याय हा स्वामी समर्थांच्या सर्व व्यापकतेचा आणि त्यांच्या भक्तांवरील अखंड कृपादृष्टीचा प्रभावी अध्याय आहे. या अध्यायात स्वामींनी दाखवलेले अनेक चमत्कार, भक्तांची परीक्षा आणि भक्तांना दिलेले जीवनमार्ग दाखवणारी शिकवण आढळते. तर खाली श्री स्वामी चरित्र 19वा अध्याय भक्तिभावाने सोप्या आणि अर्थपूर्ण शैलीत दिला आहे. हा अध्याय कथा, सारांश, भक्तिभावाने लिहिलेला वृत्तुत गोष्टी अशा दोन्ही प्रकारात दिलेला आहे. तर चला आपण पाहूया. श्री स्वामी चरित्र 19वा अध्याय, स्वामींची सर्व व्यापकता आणि भक्तांवरील अपार कृपा. अध्यायातील मुख्य सारांश पाहूया. 1. स्वामी समर्थ महाराज प्रत्येक जीवात, प्रत्येक ठिकाणी आणि प्रत्येक घटनेत स्वरूपाने उपस्थित आहेत हे समजते. 2. काही भक्त जे दूरवर असतात त्यांना बिनधास्तपणे स्वामी मदत करतात. स्वप्नात दिसून, सूचना करून किंवा अदृश्य रूपाने त्यांच्या संकटातून वाचवतात. 3. एक भक्त स्वामींना न भेटता फक्त अंतःकरणातून प्रार्थना करतो आणि स्वामी त्यांच्या प्रामाणिक साधना पाहून त्यांचं आयुष्य बदलून टाकतात. चौथा स्वामींचा संदेश, जो माझ्यावर अखंड विश्वास ठेवतो त्याच्या पाठीशी माझं संरक्षण सदैव असतं. चला तर मग कथेला सुरुवात करूया. अक्कलकोटमध्ये एक भक्त राहत होता. नाव होतं ज्ञानदेव. अतिशय साधा आणि शांत आणि स्वामींच्या चरणावर अटळ श्रद्धा ठेवणारा. पण त्यांच्या आयुष्यात अनेक संकट होती. घरात पैशाची तंगी, आजारपण, नातेवाईकांचे टोमणे. या सर्व परिस्थितीतही नामदेव रोज सकाळ संध्याकाळ स्वामींचे नामस्मरण करत. एके दिवशी तो स्वामींच्या दर्शनाला गेला. स्वामी त्याच्याकडे पाहून म्हणाले, अरे नाम्या, चिंता करू नकोस, तुला मी सोडलंय का? अरे नाम्या, चिंता करू नकोस, तुला मी सोडलंय का? नामदेवाच्या डोळ्यात पाणी आलं. तो काही बोलण्याआधीच स्वामी हसले आणि म्हणाले, ज्याच्या घरात मी असतो त्याला जग काहीही करू शकत नाही. ज्याच्या घरात मी असतो त्याला जग काहीही करू शकत नाही. ही वाक्य ऐकून नामदेवाच्या मनातली काळजी नाहीशी झाली. त्यानंतर भक्तांची परीक्षा काय आहे ते देखील पाहूया.
काही दिवसांनी नामदेववर अचानक संकट आलं. त्यांच्या शेतात काम करताना त्याला गंभीर दुखापत झाली. गावातील लोक म्हणाले, तुझ्या देवाने तुला वाचवलं नाही. पण नामदेव शांत होता. तो मनात फक्त एकच जप करत होता, जय जय श्री स्वामी समर्थ, माझं सर्व काही तुमच्यावर अर्पण. त्या रात्री जेव्हा त्याला फार वेदना होत होत्या, तेव्हा त्याला स्वप्नात स्वामी दिसले. स्वामी त्यांच्या जवळ येऊन त्यांच्या पायाला हात लावतात. क्षणात वेदना कमी होतात. तेव्हा देखील स्वामी म्हणतात, अरे परीक्षेचा काळ संपला, अरे परीक्षेचा काळ संपला, उद्या पहाटे तुझी शक्ती परत येईल. आणि नेमकं दुसऱ्या दिवशी पहाटे नामदेव बिना वेदनांचा उठला. त्याला जाणवलं की स्वामी समर्थांनी स्वप्नातच उपचार केलेत. स्वामींची सर्व व्यापकता काय आहे ते देखील पाहूया. या अध्यायात दुसरी घटना सांगते की स्वामी एकाच वेळी दोन वेगवेगळ्या ठिकाणी भक्तांचे रक्षण करतात. स्वामी एकाच वेळी दोन वेगवेगळ्या ठिकाणी भक्तांचे रक्षण करतात. एक भक्त पुण्यात अडचणीत असतो. त्याला वाटतं त्याच्यावर संकट कोसळले. तो मनोमन स्वामींचं नाव घेतो. त्या क्षणी अक्कलकोटमध्ये स्वामी अचानक म्हणतात, अरे माझा भक्त त्रासात आहे, त्याला आत्ताच मदत केली पाहिजे. आणि क्षणात संकट टळतं. भक्त आश्चर्यचकित होऊन म्हणतो, स्वामी तुम्ही किती दूरवरून माझं ऐकलं, स्वामी तुम्ही माझं दूरवरून ऐकलं. स्वामींचा अंतिम संदेश काय आहे ते देखील पाहूया. अध्यायाच्या शेवटी स्वामी एक महत्त्वाची शिकवण देतात. तो कोणती शिकवण देतात, चला मी सांगते तुम्हाला. मी कुठेही नाही, मी कुठेही नाही आणि सर्वत्र आहे. फक्त विश्वास ठेव. जेव्हा तुझं मन माझ्यावर स्थिर होतं तेव्हा माझी शक्ती तुझं रक्षण करते. समाप्ती. 19वा अध्याय आपल्याला शिकवतो की श्रद्धा ठेव, संकटात घाबरू नको आणि स्वामींवर विश्वास ठेवणाऱ्याला ते कधीच एकटं सोडत नाहीत. श्री स्वामी समर्थ. गुरुदेव दत्त. स्वामी समर्थ महाराजांची कृपा सर्वांवर असंच राहू दे. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. त्यासोबतच बेल आयकॉनवर क्लिक करा आणि कमेंट्स बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. धन्यवाद.